काय झालं काय वाद होता तुमचा त्यांचा वाद होता पहिलं तीन वर्षाकडे भांडण झाली होती बंद पाहिजे बा त्यांनी सादेव पवारांना सजा झाली होती तीन वर्ष चार वर्ष सजा झाली होती तीन वर्ष भोगून जमिनीवर सुटून आली होती पण नजर राखून त्यांनी पाटील चौकात चालली होती कशाला तर त्याने गाड्याने हे करून वार केले मग साधेव भागवत पवार त्यांच्या पत्नीचं प्रियंका साधेव पवार हे आता जेवण हरिभा चव्हाण त्या नेबाई असंच्या वा अजून कोण कोण होते हे माहित नाही हे दोघांच होते तिथं आता वर झाली वार एक दहा वारं आहे ते तिथं त्यांचं प्रियंका साधी पावड यांचं नळ वार आहे त्या नड मूळ वाद काय होत बांधपाय दोन्ही पण सहदेव भागवत पवार आणि प्रियंका भागवत प्रियंका सहदेव पवार यांना जागेला जीव घेणं हल्ला केला आहे दोघांचाही जीव गेला आहे यामध्ये जीवन चव्हाण आणि हरिबा चव्हाण या दोघांनी त्यांना जागेतच जीव मारण्याचा मारला आहे तरी आम्हाला आमच्या लहान मुलांसाठी न्याय हवा आहे कळकळची विनंती आहे पूर्ण तुम्हाला की आमच्या लहान मुलींना न्याय द्या खूप वार केले सहदेव पवार यांना चेहऱ्यावर डोक्यात पूर्ण प्रियंकाला तर जागेलाच गळा कापला तिचा तिच्या लहान मुलींसाठी तरी आम्हाला तुम्ही मदत करावी एवढी एकच अपेक्षा आहे आमची मागील मागील वाद शेतीसाठी होता तो सजा भोगून पण आला अगोदरच्या भांडणासाठी चार वर्ष तीन वर्ष तो सजा भोगून आलेला होता अगोदर आता जमिनीवर सुटून आल्यानंतर त्यांनी त्याने एक दोन दिवसामध्ये त्याला प्लॅन हे करून हे सगळं केले त्यांनी